उन्हाळ्यात पाणी कमी प्यायल्याने घशाला सतत कोरड पडणं, चक्कर आल्यासारखं होणं, डोळे लाल होणं किंवा लघवी पिवळसर होणं यातली एखादी गोष्ट तुमच्या बाबत सतत घडत असेल तर तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने ही धोक्याची घंटा असू शकते. तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी आणि क्षार म्हणजे इलेक्ट्रोलाइट्स जर कमी झाले असतील तर तुमच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. या परिणामांना निर्जलीकरण आणि इंग्लिशमध्ये त्यालाच dehydration असं म्हणतात. डिहायड्रेशनची तीव्रता वाढली तर जीवावरही बेतू शकतं, असं इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी बीबीसी मराठीला सांगितलं. सध्या उन्हाळा सुरू आहे आणि या दरम्यान आपल्याला सतत घाम येतो. या सततच्या घामामुळे शरीरातील केवळ पाण्याचं प्रमाण कमी होत नाही तर त्यासोबत शरीरातील क्षारही कमी होतात. आता तुम्ही म्हणाल एसी मध्ये राहिल्यास असा काही घाम वगैरे येत नाही, तर कायम एसी मध्ये राहून नैसर्गिक तहान कमी होते, त्यामुळे तुमच्या शरीरावर विपरीत आणि दीर्घकालीन परिणाम होऊ शकतात, असं आरोग्य क्षेत्रातील जाणकार नेहमी सांगत असतात. सध्या महाराष्ट्र आणि देशात अनेक ठिकाणी एप्रिल महिन्यापासूनच तापमानाचा पारा चाळीस अंशाहून अधिक जाणवतोय. काही ठिकाणी लोकांना उष्णतेच्या लाटांचा सामना करावा लागतो. आता या वाढत्या तापमानात शरीराची योग्य काळजी घेतली गेली नाही तर आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञ नेहमी करत असतात. dehydration कधी होतं? जर तुम्ही प्रखर उन्हात फार काळ राहिलात तर उष्माघातामुळे तुमचं निर्जलीकरण होतं, म्हणजे काय होतं? dehydration. तसेच एकूणच तापमान जर जास्त असेल तर याचा त्रास होतो. तुम्हाला डायरिया किंवा एखादा आजार असेल तर तेव्हाही शरीरातील पाणी कमी होऊ शकतं. भरपूर दारू किंवा कॅफीनयुक्त पेय प्यायल्यास शरीरातील पाणी कमी होतं. भरपूर व्यायाम केल्यावर, घाम निघून गेल्यावर भरपूर लघवी व्हावी यासाठी तुम्हाला औषधं देण्यात आली असतील तरीही हा त्रास होऊ शकतो. डिहायड्रेशनची लक्षणं स्वतः कशी ओळखायची? तर एकदम तहानल्यासारखं वाटणं, गडद पिवळी आणि तीव्र वास येणारी लघवी होत असणं, तर नेहमीपेक्षा लघवी कमी होत असणं, चक्कर आल्यासारखं वाटत असेल, दमल्यासारखं होत असेल, तोंड, ओठ, जीभ कोरडी पडली असेल, डोळे खोल गेले असतील आणि अशा प्रकारची ही जर वेगळी लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर तुम्हाला dehydration झालं असल्याची शक्यता असते. अशा वेळेस शरीरातून गेलेलं पाणी आणि क्षार भरून काढण्याचा प्रयत्न करावा आणि डॉक्टरांचीही मदत घ्यावी. शरीरातील पाणी कमी झाल्यावर काय होतं? शरीरातील पाणी कमी झालंय हे कसं ओळखायचं असा अनेकांना प्रश्न पडतो. याचं पहिलं लक्षण तर आपल्या लघवीतून दिसतंच. लघवी पिवळसर होत असेल किंवा पाणी जास्तच कमी झाल्यास लघवीचा रंग थोडासा लालसर असेल तर मग शरीरातील पाणी कमी झालंय त्याचा अर्थ आहे. याबाबत डॉक्टर अविनाश भोंडवे सांगतात, सतत उन्हात फिरल्याने किंवा गरम भट्टी शेजारी काम केल्याने शरीरातील केवळ पाणीच कमी होत नाही तर सोडियम, पोटॅशियम, पोटॅशियम क्लोराईड आणि बायकार्बोनेट असे क्षार म्हणजे इलेक्ट्रोलाइट्स यांचंही प्रमाण कमी होतं. हीच अवस्था दीर्घकाळ राहिली तर शरीरातील मॅग्नेशियम आणि कॅल्शियम यांचं सुद्धा प्रमाण कमी होतं. प्रौढ माणसाचं शरीर हे साठ ते सत्तर टक्के पाण्याने व्यापलेलं असतं. डॉक्टर भोंडवे यांच्या मते पाण्याच्या या पातळीत मोठी तफावत निर्माण झाली तर मात्र आपल्या शरीराच्या चयापचनावर परिणाम होतो, म्हणजे जेवण केलेलं पचत नाही. तसंच एखाद्या व्यक्तीला झटकेही येऊ शकतात, श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. एवढेच नाही तर दीर्घकाळ अशी अवस्था राहिल्यास माणसाच्या श्वासोच्छ्वासास आणि मेंदूवर परिणाम होऊन तो दगावण्याची भीती सुद्धा डॉक्टर भोंडवे व्यक्त करतात. पाण्याच्या अभावामुळे त्वचा रुक्ष पडू लागते असंही ते सांगतात. जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजे who ने दिलेल्या माहितीनुसार केवळ पाणी न प्यायल्यानेच dehydration होत असं नाही, तर अतिसारामुळेही शरीरातील पाणी कमी होतं. अतिसाराच्या वेळी पाणी आणि क्षार यांचं प्रमाण कमी होतं. शिवाय उलट्या, घाम, मूत्र आणि श्वासोच्छ्वासाद्वारे शरीरातील क्षार कमी होतात असंही जागतिक आरोग्य संघटनेचं म्हणणं आहे. या स्थितीत व्यक्तीला सुस्ती येणं, बेशुद्ध होणं, खोलवर गेलेले डोळे, पाणी प्यावं न वाटणं अशी शरीराची अवस्था होते. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते अशी अवस्था म्हणजे डिहायड्रेशनची गंभीर स्थिती. बाजारात मिळणाऱ्या ओ आर एस पाकिटांमध्ये कोणते क्षार असतात? तर ओरल रिहायड्रेशन सॉल्ट्स म्हणजे ओ आर एसच्या पाकिटांमध्ये sodium chloride, potassium chloride, sodium citrate आणि ग्लुकोज ही द्रव्य असतात. पण फक्त पाणी पिऊन चालणार नाही. डॉक्टर रेवत कानिंदे हे मुंबईतील जे जे रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी आहेत. ते सांगतात, कडक उन्हाळ्यात तुम्हाला डिहायड्रेशनचा त्रास टाळायचा असेल तर केवळ पाणी पिऊन चालणार नाही. पाणी आणि इतर द्रव्याचं सेवन करणं तेवढंच गरजेचं आहे. डॉक्टर रेवत पुढे सांगतात की सध्याच्या कडक उन्हाळ्यात भरपूर पाणी पिणं गरजेचं आहे, पण तेवढ्यावर शरीराची तहान भागत नाही. शरीराची डिहायड्रेशनची अवस्था टाळण्यासाठी आपण सरबत, फळांचा ज्यूस, ताक, कोकम, निरा, उसाचा रस, मठ्ठा असे द्रवयुक्त पदार्थ थोडे मीठ टाकून प्यावे. नारळ पाण्यानेही शरीराला फायदा होतो. उन्हाळ्यात शरीरातील पाण्याचे प्रमाण योग्य राखणे गरजेचे आहे. साधारणपणे आपल्या शरीरात सत्तर टक्के भाग हा पाणीयुक्त असतो. मात्र शरीराला पाण्याची आवश्यकता असते, म्हणून एकाच वेळी भरमसाठ पाणी पिणंही योग्य नसल्याचं तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे तहान लागल्यावर आठवणीने पाणी पिणे हा एकच उपाय आहे असं तज्ज्ञ सल्ला देतात. आरोग्यविषयक जाणकार असंही सांगतात की तहान लागली म्हणून एकाच वेळी अगदी दोन तीन ग्लास पाणी पिण्याचं टाळावं. सावकाश पाणी पिणे चांगले. एकाच वेळी जास्त पाणी पिल्यास नकळत पोटावर ताण येऊन भूक कमी होते. डॉक्टर कानिंदे उन्हाळ्यातील आहाराबाबतही सल्ला देतात. त्यांच्या मते उन्हाळ्यात बाहेरचं तेलकट पदार्थ खाणं टाळावं, घरातून जेवण करून निघावं किंवा स्वतःचा डबा घेऊन बाहेर पडावं. लिंबूवर्गीय फळे सी जीवनसत्वासाठी चांगली. कलिंगड, खरबूज, संत्री, मोसंबी, द्राक्ष, आंबा, डाळिंब, करवंद, जांभूळ यांचा आहारात समावेश करावा. आवळा, कोकम, कैरी यांच्यातही सी जीवनसत्व, सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम असे घटक असतात. लहान मुलांच्या शरीरातील पाणी कमी झालं तर सध्या वाढलेली उष्णता जशी प्रौढ व्यक्तींसाठी त्रासदायक ठरते तशीच लहान मुलांसाठीही. त्यात एप्रिल मे महिन्यांमध्ये शाळांना सुट्ट्या असतात, त्यामुळे मुलं घरीच असतात, मग उन्हातान्हात खेळतात. अशा वेळी उष्णतेचा त्रास त्यांना होण्याची शक्यता असते. मुलं एकदा खेळायला गेल्यानंतर त्यांच्या तहान भूक लक्षात राहत नाही. हा अनुभव तुमच्या गाठीशी असेलच. मग आधीच उष्णता आणि त्यात पाणी न प्यायल्यास व्हायचे ते त्रास होण्यास सुरुवात होऊ शकते. त्यामुळे पालकांनी मुलांची विशेष काळजी घ्यावी, असं फरीदाबादमधील अमृता हॉस्पिटलचे डॉक्टर हेमंत ताहिल राम यांनी सांगितलं. लहान मुलांमधील डिहायड्रेशनचा त्रास टाळण्यासाठी डॉक्टर हेमंत ताहिल रामानी यांनी काही उपाय सुचवतात. त्यांच्या मते मुलांच्या पाणी पिण्याकडे पालकांनी दिवसभरात लक्ष द्यायला पाहिजे. मुलं जेव्हा बाहेर खेळण्यासाठी जातात तेव्हा त्यांच्यासोबत पाण्याची बाटली द्यायला पाहिजे. शक्यतो त्यांना थेट उन्हात खेळण्यास पाठवायला नाही पाहिजे. कलिंगड, काकडी, संत्री आणि स्ट्रॉबेरी अशी पाणीदार फळे आणि भाज्यांच्या आहारात समावेश करायला पाहिजे. दिवसा दहा ते चार वाजण्याच्या दरम्यान मुलांना उन्हात खेळायला पाठवणं टाळायला पाहिजे. मुलांना शक्यतो सैल आणि फिकट रंगाचे कपडे घालायला द्यावेत. मुलांच्या शरीरातील पाणी फार कमी झालं तर त्यांना ताबडतोब ओ आर एस द्यावे. शरीरातील पाणी कमी होण्याची वेळच येऊ न देणे यासाठी मुलांना कडक उन्हात जाऊ न देणे आणि पाणी पिणे हाच उत्तम उपाय असल्याचं डॉक्टर ताहिला रामानी यांनी सांगतात. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा आणि तुम्हीही उन्हाळ्यात काळजी घ्या आणि पाहत राहा Inside Story मराठी. धन्यवाद.